हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज टिफिनसाठी आलूची भाजी बनवणार आहे. हे बघा, आलूचे शिलटे काढून घेतले आणि त्यानंतर असे काप बनवले आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाणी झारून टाकायचं आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे 2 चम्मच. आणि आता तेल तापलं की आपण यामध्ये जिरं ॲड करू. जिऱ्याला छान असं परतू द्यायचं आहे. आणि हा 3 मिरची आहे छोट्या छोट्या आणि 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या आहे, ते आपण ॲड करू. थोडं ठेचून घेतलं आहे, खूप बारीक करायचं काही जरूरत नाही आहे. आता यामध्ये आपण ॲड करू. याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करू आणि अर्धा चम्मच हळद. याला परतून घ्यायचं छान. आणि गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा आहे. आणि छोटा अर्धा टोमॅटो आहे, चिरून घ्यायचं आहे असं आणि याला असं छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडे चिली फ्लेक्स ॲड करू आणि याला छान आणखी परतून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो छान सॉफ्ट झाल्यानंतर आपण आलू ॲड करायचं आहे. टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण आलू ॲड करू. टिफिनसाठी लहान मुलाच्या टिफिनला पण देऊ शकता. छान असं कमी साहित्यामध्ये छान टेस्टी होती ही भाजी. आता वाफेमध्येच आपल्याला टोमॅटोच्या पाणी सुटते. आता टोमॅटोच्या पाण्यामध्ये आपल्याला छान आलू शिजवून घ्यायचे आहे. तिखट वगैरे काय ॲड करायचं नाही आहे, कारण तर आपण मिरची ॲड केली आणि चिली फ्लेक्स ॲड केली, त्यामुळे जास्त तिखट काही बनवायचं नाही, याच्यामध्ये शिवून जाते. आणि मुलांना खूप छान आवडते आणि साईज असं केल्याने छान मुलं आवडीनं खात असते. आणि मला पण ही टिफिनचीच भाजी आहे, कारण माझ्या मुलांना यांना टिफिन द्यावं लागते, तर ही भाजी टिफिनचीच आहे छान. आता याला आपण थोडंसं वाफ धरून झाकण ठेवू. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मिठाचं पण पाणी आता याला सुटणार आहे. आणि छान असं परतून घेऊ आणि नंतर झाकण ठेवून स्लो गॅसवर याला शिजू द्यायचं आहे. आणि काप आपले खूप जाड नाही आहे, त्यामुळे लवकर शिजून जाते आलू. आता याला याच्यावर झाकण ठेवू. 2 ते 3 मिनिट झाले आहे, बघू आपण भाजी. हे बघा, छान हलकंसं पाणी सुटलेलं आहे टोमॅटो आणि मीठ टाकल्याने. हे बघा, आता पूर्ण पाणी हे आलू शिजून जाते पूर्ण पाण्यामध्ये. आता आणखी झाकून ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिट झालेले आहे, आपण बघू भाजी. आणि गॅस बिलकुल स्लो ठेवायचा आहे, कारण स्लो गॅसवरच छान आपली भाजी सॉफ्ट होऊन जाते.
थोडी थोडी बुडायला लागली आहे तरी पण. आता आपण ते बघू शिजले नाही शिजले. हे बघा, शिजले आहेत छान. आता यामध्ये थोडं सांबार ॲड करू. हे बघा, जास्त नाही झाली भाजी झाली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि नवीन असेल तर तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी व्हिडिओसहित येत जाईल. झाले आता आपली टिफिनची आलूची भाजी तयार.